नमस्कार शेतकरी बांधवांनो, नाव Sandip Gayki, प्रॉपर बुलढाणा येथून आहे आणि मिशन_समृध्दी अंतर्गत मी आपल्या सर्वांचे परत एकदा स्वागत करतो. या ठिकाणी आपण एका प्लॉटवर आहे, प्लॉट आहे मिरचीचा. या ठिकाणी आपण प्रत्येक झाडाला लागलेल्या या ठिकाणी माल आणि मिरची आपण या ठिकाणी बघू शकतो. या ठिकाणी हे बघा, पहिल्यापासून खालपासून म्हणजे शेंड्यापर्यंत मिरची आपण पाहू शकतो. झाडाची क्वालिटी वगैरे सगळ्या काही गोष्टी आपण या ठिकाणी पाहू शकतो. आता जर आपण पहिल्यापासून नियोजन घेतलं आणि पहिल्यापासून नियोजन घेतल्यानंतर जर अशा पद्धतीने जर आपल्याला मिरचीचं उत्पादन जर निघत असेल तर शेतकऱ्यांचे काय हाव भाव असतील हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघूयात. पूर्ण प्लॉटवरती आपण एक नजर टाकूयात. बघा, प्लॉट आपल्या डोळ्यासमोर आहे. प्लॉटची हाईट, काळोखी, फुलांची संख्या, वाढ या सगळ्या काही गोष्टी आपण या प्लॉटमध्ये बघू शकतो. एवढं जबरदस्त उत्पन्न असलेला हा प्लॉट आणि एवढं जबरदस्त झालेला हा प्लॉट कोणाचा आहे आणि त्यांना कशा पद्धतीचा मिशन समृद्धीमध्ये आल्यानंतर फायदा झाला ते आपण एकदा शेतकऱ्यांकडनं जाणून घेऊयात. नमस्कार दादा, नाव सांगा तुमचं,
नमस्कार. अ, राहुल सुरेश कानडजे, राहणार मौंडाळा, तालुका जिल्हा बुलढाणा.
गाव? ओके, मला एक सांगा, ह्या व्हरायट्या कोणत्या आहेत तुमच्या?
अ, कोणी साहेबा आणि पलीकडे शार्कवन.
ही तुमच्या मागे जी आहे ती सायबा आहे आणि ही जर बघितलं तर ही शार्क वन आहे.
ही साहेबा. हं, हं.
अशा दोन व्हरायटी तुम्ही घेतलेल्या आहे. आणि क्षेत्र किती आहे?
एक एकर.
एक एकर क्षेत्र आहे.
हं.
लागवड कधीची आहे तुमची?
अ, लागवड सत्तावीस एप्रिल सर.
सत्तावीस एप्रिल.
हो.
आणि आज जर आपण विचार केला तर पंधरा जुलै आज आहे, तर जवळपास तुमचे पावणे तीन महिने या प्लॉटला होत आहेत.
हं. हो.
या तीन महिन्याच्या प्लॉटमध्ये आतापर्यंत किती तोडे तोडले?
दोन तोडे सर.
एक हाताळणीचा झाला आणि आता दुसरा सुरू आहे.
हो, आणि आता हा हो, दुसरा सुरू आहे.
हे बघा मित्रांनो, या ठिकाणी आपण तोडणे सुरू आहे हे बघू शकतो. यांचे तोडणे सुरू आहे आता सध्या, दुसरा तोड्याची तोडणी सुरू आहे. <coughs> मला सांगा, तोडलं तुमच्या मागं तोडलं की इकडं तोडलं?
<clears throat> साहेबा आपलं शार्कवन झालेली सर तोडणं.
हे बघा, ही जी शार्कवन आहे ही तोडून झालेली आहे.
आता साहेबामध्ये चालू आहे सर.
आता ही साहेबा जी आहे ही तोडणं सुरू झालेली आहे.
हं.
तर इकडनं किती तोडे तोडले?
अ, सर आतापर्यंत जवळपास चौदा ते पंधरा क्विंटल माल निघलेला आहे शार्कवनला आणि साहेबा आता चालू केलेली आहे. साहेबाला पण अ, अपेक्षितपेक्षा जास्त उत्पन्न निघायची आशा आहे.
म्हणजे आतापर्यंत
तर जेमतेम तीस पस्तीस क्विंटलपर्यंत हा दुसरा तोडा निघू शकतो.
दुसरा तोडा आपला निघू, पहिला आणि दुसरा तोडून आपला तीस पस्तीसपर्यंत आपण जातोय.
हो.
सध्या मार्केटला भाव काय चालला आहे?
अ, साडेसहा हजार रुपये चालू आहे सर जाफराबाद मार्केट.
सहा ते सात हजार रुपयापर्यंत भाव चाललेला आहे, बरोबर आहे.
हो.
आज मला सांगा, आज बरेचसे शेतकरी उपटून टाकण्यावरच भर देतात, कारण की त्यांचा लीफ कर्ल व्हायरस, जो व्हायरस म्हणतो आपण, चुरडा मुरडा बोकडा म्हणतो, त्याच्यामुळे झाडं उपटून टाकतात अक्षरशः.
हो, हो.
आणि तुमचा आणि माझा संपर्क कसा झाला ते एक वेळेस सांगा.
हां, तुमचा आता सर असं रोडहून चालता चालता तुमचा एका आमच्या गावातल्या व्यक्तीनंच तुमचा परिचय सांगितला होता, म्हणून मी तुझ्या तुमच्याशी संपर्क साधला.
तुमच्या गावातले एक व्यक्ती आहे जाधव साहेब, त्यांच्या प्लॉटला आपण रिझल्ट दिला होता.
हो. हो.
त्यांचा व्हिडिओ मी यूट्यूबला अपलोड केला होता.
हो, हो.
तो व्हिडिओ बघून तुम्ही मला कॉल केला होता की सर आमच्या गावात तुम्ही आलात आणि माझा एक प्लॉट आहे, मलाही मार्गदर्शन करा, मलाही काही औषधी असतील तर सांगा.
हो, हो. हो, हो.
मग मी तुमच्या प्लॉटवर आलो ते बघितल्यानंतर, आणि नंतर तुम्ही जेव्हा त्या दिवशी तुम्ही पहिले एक फवारणी घेणार होतात रासायनिक, तुम्ही करणार पण होतात बरोबर ना?
हो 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 हो.
मग ती जर फवारणी घेतली असती तुम्ही रासायनिकची तर काय वाटतं किती चूक झाली असती?
नाही सर, ते फार म्हणजे माझं हातानं नुकसान करून घेणं होत होतं ते. मा- मला असं म्हणजे योग्य वेळी योग्य मार्गदर्शन लाभलं तुमचं.
म्हणजे त्या औषधाचं गायडन्स तुम्हाला नव्हतं तरीसुद्धा तुम्ही ते स्प्रे घेणार होते दुकानदाराच्या साह्याने.
नव्हतंच ना सर. आम्ही हो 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 हो.
पण जर दुकानदाराच्या साह्याने जर तो स्प्रे झाला असता तर आपला प्लॉट अशा पद्धतीने आज दिसला असता का?
नाही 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 तुमचं मार्गदर्शन भेटलं सर आणि तुमची फवारणी सांगितल्याप्रमाणे घेतलं आणि आठच दिवसामध्ये मला आज एकदम अं, चांगला रिझल्ट भेटला सर.
शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस मी यांच्याकडे आलो होतो तेव्हा हे नेमकेच एक स्प्रे घेणार होते रासायनिकचा, आणि रासायनिकच्या स्प्रेमध्ये यांना पेगासिस वगैरे दिलं होतं आणि पेगासिसचे दुष्परिणाम मी ऑलरेडी सांगून चुकलेले एका व्हिडिओमध्ये, तर तुम्ही तो व्हिडिओ आवर्जून बघाल.
आणि
तर पेगासिस दिल्यानंतर त्याच्यानंतर प्लॉट किती खराब झाला असतं हे मला सांगायची गरज नाही, पण आज त्यांना प्रॉपर गायडन्स आणि प्रॉपर मार्गदर्शन दिल्यानंतर त्यांचा काय फायदा झाला आपण एकदा बघूयात. सर, फवारणी घेऊन आज किती दिवस झाले म्हटलं?
अं, सर फवारणी घेऊन आज सहावा सातवा दिवस आहे सर.
सहावा ते सातवा दिवस आहे. आज शेतकरी बांधव चौथे ते पाचवे दिवस ही फवारणी घेऊन सुद्धा त्यांना व्यवस्थित रिझल्ट भेटत नाही आहे.
नाही, बरोबर.
आणि ज्या दिवशी मी आलो त्या दिवशी तुम्हाला मार्गदर्शन केलं आणि माझ्या परीने एक, तुम्हाला एक औषधी सांगितली होती की त्या औषधी तुम्ही स्प्रे घ्या, तुम्ही त्याचा स्प्रे घेतला, काय अनुभव राहिला त्या औषधांचा?
हो हो. सर अं, म्हणजे अपेक्षेपेक्षा जास्त फायदा म्हणजे रिझल्ट आलेला आहे सर मला. माझे झाडं पण अं, मिरचीचे कोकडाला लागले होते सर, पण तुम्ही मार्गदर्शन केल्यामुळं मला खूपच फायदा झाला सर. आणि याच्यानंतर पण मी तुम्ही सांगितल्याप्रमाणेच अं, फवारण्या घेईल सर.
एक मला सांगा, हे बघा, ज्या दिवशी मित्रांनो मी आज आलो होतो त्यांच्याकडे त्यावेळेस हे जे पानं आहेत हे खूप जास्त पद्धतीने आखडले गेले होते, या अशा पद्धतीने झाले होते, खूप आखडले होते, म्हणजे चुरडामुरडा व्हायरस ज्याला म्हणतो तो यायला सुरुवात झाली होती.
हो
आणि आज आठ दिवसामध्ये, आज अजून आठ दिवसामध्ये एकही स्प्रे त्यांचा झाला नाही आहे तो स्प्रे घेतल्यानंतर, आणि आज पूर्ण झाडं हे एकदम फ्रेश व्हायला लागलेले आहेत आणि आज त्याच्यावरती फुलं आपण बघू शकतो. सर एकदम माल दाखवा तुम्ही तुमच्या मागे, एका झाडाला नाही आता तोडा सुरू आहे यांचा, तर आतापर्यंत हे यांचा माल बघा, प्रत्येक झाडाला तुम्ही हा माल बघू शकता कशा पद्धतीने यांना माल आहे आणि कशा पद्धतीने यांचा फायदा झाला हे बघा इथे या ठिकाणी. आणि आज दोन ते तीन झाडांना सर यांचा एक टोपलं भर माल ह्या ठिकाणी तुटतो, बरोबर ना सर?
हो हो.
<laughs> मला सांगा, एवढा जर माल निघाला आणि मिरचीवाले जे शेतकरी आहे त्यांना जर हे असं उत्पन्न मिळालं, असा भाव जर मिळाला तर खरंच मिरची उत्पादक शेतकरी सुखावेल की नाही सुखावणार?
हो सर, हो हो. तुमच्यासारखे माणसांचं जर मार्गदर्शन लाभलं आणि तुमचे जे प्रोडक्ट आहे त्याचा फार फायदा होतो शेतीसाठी आणि असे जर मार्गदर्शन करत राहिले तर उ- नक्कीच शेतकऱ्यांचा फायदा होईल सर आणि भविष्यात येणाऱ्या काळात शेतकरी फार प्रगती करेल.
मला एक सांगा, आज शेतकऱ्यांचा म्हणजे जैविकवरती भरोसा नाही आहे, त्यांना दुकानमधून आणायला सांगा तुम्ही हजार दोन हजार पाच हजाराची फवारणी घेऊन येतील, तर जैविकचा फायदा वाटतो का, रिझल्ट वाटतो का तुम्हाला?
हो हो सर, जैविकचा फायदा नाही तर काय सर, पण अं, त्याच्यावर भावना पण बसली पाहिजे शेतकऱ्यांनी थोडंफार मार्गदर्शन घे.
हा, ते खूप महत्त्वाचं आहे. हो हो चला,
एखादी शे कंपनीचं प्रोडक्ट जर अं, आपल्याला पूर्णपणे समजा एकदम रिझल्ट देत असेल तर अ, त्याचा उपयोग करणं काही हरकत नाही आहे.
बरोबर आहे. आणि रिझल्ट तुम्हाला रासायनिकचाही भेटणार आहे, रिझल्ट तुम्हाला जैविकचाही भेटणार आहे.
हो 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 जैविक
मग जैविकवरती खर्च करायला काय प्रॉब्लेम आहे? जैविकनं प्रॉब्लेम येतात, रासायनिक आणि सॉरी रासायनिकने प्रॉब्लेम येतात, जैविकने जर सुधरत असेल तर आपल्याला ते घ्यायला काय हरकत आहे. बरं, खर्च जास्त येतो रासायनिकचा की जैविकचा जास्त येतो?
काहीच हरकत नाही सर. नाही सर, खर्च जैविकपेक्षा रासायनिकचा जास्तच येतो सर.
मग जैविकमध्ये कमी खर्चातसुद्धा चांगलं उत्पन्न आपण घेऊ शकतो.
हो हो सर, मी आतापर्यंत रासायनिकच शेती केलेली होती, पण अ, तुम्ही मार्गदर्शन केल्यापासून अ, मला बराच फायदा झालेला दिसतो आणि खर्चात पण फरक पडलेला आहे सर.
बरोबर आहे. आज तुम्ही एका फवारणीसाठी किती रुपये खर्च करत होते?
अ, सर माझा एका फवारणीसाठी जेमतेम पाच ते सहा हजार रुपये खर्च व्हायचा, पण आपली औषध कमीत कमी किमतीत असल्यामुळं मला फायदा झाला, म्हणजे जवळपास अर्ध्या पैशाचा फायदा झालेला आहे.
आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, तुम्ही तुमच्या प्लॉटला किती पंप स्प्रे करायच्या अगोदर?
अ, सर मी याच्या अगोदर या पंपाला या पवावर शेतासाठी जवळपास दहा ते बारा पंप औषध मारायचो सर मी.
बरोबर.
आता याच्यानंतर अ, तुम्ही मार्गदर्शन केल्यापासून आणि तुम्ही जी सांगितलेली फवारणी ती मी ती तीनच्या तीनच्या फवाऱ्यावर घेतली आणि सात पंपात माझं काम झालेलं आहे सर.
हम्म. म्हणजे जिथे तुम्ही बारा पंप करत होते तिथे तुम्ही सातच पंप केले.
हो सर. हो हो.
पण सर औषध कमी, आता बरेचसे लोक म्हणतात औषध कमी लागेल आणि रिझल्ट येईल की नाही येईल याची गॅरंटी, पण बारा पंप केल्यानंतर रिझल्ट आला की सात पंप केल्यानंतर?
नाही नाही, कमी नाही अजिबात. हो हो हो. सात पंप केल्यावर रिझल्ट आला सर, कारण बारा पंप औषध मारून सुद्धा <laughs> काही मला फरक वाटत नव्हता.
म्हणजे ज्या दिवशी मी तुम्हाला सांगत होतो सर कमी पंप पाहिजे, सहा किंवा सातच पंप एका एकरासाठी पाहिजे, त्या दिवशी भरोसा बसत नव्हता.
हो. नाही नाही तर बरोबर.
मी बारा पंप मारून रिझल्ट येत नाही, सात पंपांना काय रिझल्ट येणार आहे असं वाटलं असेल त्या दिवशी तुम्हाला.
हो हो सर, हो सर, हो सर.
पण जर कमी औषध फवारून रिझल्ट चांगला येतो की नाही?
हो सर, एकदम परफेक्ट आहे आणि तुमच्या समोर आहे ना ते उदाहरण की बुवा.
डोळ्यांनी पाहू शकता मित्रांनो, आज हे बारा ते पंधरा पंप या प्लॉटसाठी करत होते बरं का. आणि जेव्हा त्यांना सांगितलं की सर एकराला पाच ते सहा पंप पाहिजे किंवा सात पंप हाडली पाहिजे, तेव्हा त्यांचा विश्वास बसत नव्हता. पण त्यांनी एक वेळेस म्हटलं करून तर बघा, करून पाहायला काय प्रॉब्लेम आहे. तर आज रिझल्ट तुमच्या डोळ्यासमोर आहे. म्हणजे तुम्ही बघा सर, आज पाच पंपाचं औषधसुद्धा वाचलं आणि पाच पंपाचा खर्चसुद्धा वाचला, आणि हेच पाच पंप आपण पुढच्या फवारणीला वापरू शकतो.
हो सर. हो हो.
म्हणजे ज्या ठिकाणी तुमच्या तीन फवारण्या होत्या त्या ठिकाणी दोन फम दोन फवारण्यामध्ये तुमचं काम होऊ राहिलं.
म्हणजे तुम्ही हो सर, जिथं त्या आमच्या पहिल्या दोन फवारण्या वाजाय त्याच्यात एक फवारणी वाजाय, आता दोन फवारण्या होत्या तेवढ्या याच्यात.
मग खर्च दोन फवारणीचा वाचला की नाही वाचला?
हो हो हो.
म्हणजे एका फवारणीचा खर्च पण वाचला, मेहनत पण वाचली आणि रिझल्ट बी तुमच्या डोळ्यासमोर आहे.
हो सर, हो सर.
म्हणजे कमी खर्चात उत्पन्न आपण वाढवू शकतो.
हो सर.
आज शेतकरी सर सांगायला अत्यंत वाईट वाटते की काही शेतकरी एकराला पंधरा पंपपर्यंत फवारणी करतात, ते बी पेट्रोल पंप आपले.
हो हो.
तर खरंच योग्य करतात का ते?
नाही आहे, नाही आहे, योग्य नाही आहे ते. आणि तुमच्यासारखे मंडळींचं मार्गदर्शन जर लाभलं प्रत्येक शेतकऱ्याला तर नक्कीच फायदा होईल आणि पैशाची बचत होईल.
आज तुम्ही परिपूर्ण समाधानी आहात, जे गायडन्स भेटलं त्यांच्या पण समाधानी आहात, जे औषधी भेटलं त्यांना पण समाधानी आहात.
हो सर, परिपूर्ण समाधानी आहे. हो हो. हो सर, हो सर.
आणि जैविक शेती शेतकऱ्यांनी करायला पाहिजे की नाही करायला पाहिजे, हा एक तुमचा सल्ला काय राहील?
हो, शंभर टक्के जैविक शेती शेती केलेली क म्हणजे केली गेली पाहिजे आणि याच्यापासून शेतकऱ्याचा शंभर टक्के फायदाच फायदा आहे.
आणि तरच आपला फायदा होऊ शकतो. बरोबर.
आणि तुमच्यासारखे मंडळींनी मार्गदर्शन केलं तर नक्कीच शेतकऱ्याची प्रगती होईल सर.
बघा मित्रांनो, आज आपल्याला सांगायला आनंद आहे, या ठिकाणी हा प्लॉट तुमच्या डोळ्यासमोर आहे. या ठिकाणी हे जे प्लॉट आहे या पद्धतीने जर बहरत असेल आणि जर शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढत असेल तर मिशन समृद्धीसुद्धा आपल्याला खुलं समर्थ समर्थन देते. या ठिकाणी आपण बघू शकतो परत एकदा माल कशा पद्धतीने आहे, प्लॉट कसा आहे, माल कशा पद्धतीने लागला हे प्लीज मला कमेंटमध्ये सांगा. आणि ज्या शेतकऱ्यांना लीफ कर्ल व्हायरस जे किंवा चुरडा मुरडा कोकडा व्हायरस जे म्हणतो त्यांना जर हा प्रॉब्लेम असेल तर प्लीज तुम्ही कमेंटमध्ये लिहा त्यांचा नंबर किंवा मग त्यांना डायरेक्टली हा व्हिडिओ पाठवला तरी चालेल. पण शेतकऱ्यांचं विश्वास हीच आमची जबाबदारी आहे आणि ह्याच तत्वावर आम्ही पुढेचं काम करत आहे. परत एकदा तुम्ही पूर्ण प्लॉट बघू शकता, माल बघू शकता, कसा वाटतो हे प्लीज सांगा. आणि ही तोडणी आपण या ठिकाणी बघू शकतो. समाधानी आहात सर? मग
हो सर, हो सर, पूर्णपणे समाधानी आहात.
तुम्ही वेळ दिला त्याबद्दल धन्यवाद साहेब.
धन्यवाद सर.